नमस्कार मंडळी, सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करत आहोत मिरची आणि गवारचा ठेचा किंवा याला आपण खरडा देखील म्हणू शकतो. तर तो कसा करायचा ते आपण पाहूयात. इथे मी गवार आणि मिरची घेतली आहे. इथे मी तव्यावरती ते भाजून घेत आहे. नंतर त्यामध्ये मी तेल ॲड करणार आहे आणि छान परतून ते भाजणार आहे. ज्या दिवशी घरात भाजी नसते किंवा आपल्याला टिफिनमध्ये वगैरे नेण्यासाठी काहीतरी हवं असतं, त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे आणि हे करायला पण अतिशय इझी आहे. गवार ॲड केल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. जोपर्यंत आपली मिरची आणि गवार भाजत आहे तोपर्यंत जे नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा. आपली मिरची आणि गवार इथे भाजत आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. त्यानंतर त्यामध्ये मी लसूण ॲड करते, जिरे आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहे.
फक्त झाकून 1 ते 2 मिनिटपर्यंत आपण ठेवायचं आहे. गरम तव्यावरती लसूण भाजला जातो. त्यानंतर थोडे शेंगदाणे देखील त्यामध्ये ॲड केले आहेत. त्यानंतर आपण ते कुटायला घेऊ किंवा तुम्ही तांब्याच्या साहाय्याने रगडून देखील घेऊ शकता किंवा सरळ मिक्सरमध्ये काढा. थोडं ओबडधोबडच ठेवायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं कुटून घेऊ शकता. असं दाताखाली मिरची आली किंवा कधी शेंगदाणा आला, गवार आली तर छान लागतं. ओबडधोबड असेल तर. खूप बारीक मिक्सर केल्यावर तसं ते लागत नाही, त्यामुळे त्यानंतर ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. हे आपण भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकतो. खूप छान लागतं हे. तुम्ही देखील नक्की करून पहा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.